श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, श्री स्वामी चरित्र सारामृत या सेवेसाठी म्हणजे एकवीस दिवसाच्या सेवेसाठी निश्चितच तुम्ही बसला असाल किंवा जर तुम्ही दत्तजयंतीच्या निमित्ताने एकवीस दिवसाची ही सेवा करत नसाल तर आवर्जून तुम्ही अकरा दिवसाच्या सेवेसाठी तरी बसा, कारण अकरा पाठ होणं हे सुद्धा खूप भाग्याची गोष्ट आहे आणि खरंच महाराजांची सेवा ही आपल्या नशिबात असायला हवी, तेव्हाच या सेवा घडत असतात. तर तुम्ही थोडीशी मनाची तयारी दाखवा तर महाराज निश्चित ह्या सेवा तुमच्याकडून करून घेतील. तर मी तेरा तारखेलाच एकवीस दिवसाच्या सेवेसाठी बसलेली आहे, कारण एकवीस दिवसाच्या ह्या सेवेमध्ये आपल्याला मध्ये षडरात्र उत्सव आहे, म्हणजे जो चंपाषष्ठीच्या निमित्ताने आपण खंडोबा महाराजांची सेवा करतो तर त्यावेळेस आपल्याला श्री मल्हारी सप्तशतीचे सुद्धा पाठ करावयाचे आहेत. आणि ते झाल्यानंतर मग दत्तजयंतीच्या निमित्ताने जो सप्ताह राबवला जातो त्यात श्री गुरुचरित्र ग्रंथाचं सुद्धा पारायण असतंच. मग यामध्ये कुठल्याही अडचणी येऊ नये म्हणून मी काही दिवस दोन वेळेस पाठ करणार आहे, कारण जेणेकरून सकाळी आणि संध्याकाळी या पद्धतीने जर मी दोन सारामृताचे पाठ केले तर निश्चितच माझे एकवीस व्हायला पण मदत होते. जर तुम्ही सेवेला बसला नसाल तर निश्चितच बसा. श्री स्वामी समर्थ.